नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सांगतो कालवा असा करायचा, गोंधळ असा करायचा, कालवा असा करायचा, गोंधळ असा करायचा. एक दिवस घरी नसलं की शेजारी पाजारी म्हणलं पाहिजे की कुठे गेला नेमका ही वाघ.
हा, एक दिवस जर आपण गावाला गेलो का नाही, अख्ख्या आपल्या गल्लीला करमलं नाही पाहिजे.
हा म्हणली पाहिजे ते, अरे ती गोंधळ करणारे कुठे गेले ते आज, सारखा दररोज गोंधळ घालते ती बिनकामी उगाच.
हा. हम्म.
तर मित्रांनो असा गोंधळ घालायचा.
आणि तुम्ही म्हणसाल आपल्याला म्हणजे चांगलं म्हणणारी, चांगलं म्हणणार नाही ती बरं का, आपल्याला हमेशा नावं ठेवणारी, त्यांना सुद्धा करमलं नाही पाहिजे आपण गेल्यावर. त्यांना तर कधी बरं वाटत नसतं माहिती का आपलं चांगलं झालेलं. खरं आहे का खोटं आहे?
ही पॉइंट आहे, खरं खरं आहे अर्पिता तुझं.
हम्म.
तर बघा मित्रांनो, अर्पिता काय सांगते ते ध्यान देऊन ऐकत जावा, कारण अर्पिता असा असं एखादे डायलॉग हाणते ना की ऐकणाऱ्याचं कान देखील म्हणलं पाहिजे ते बंद करा बंद करा, ढकला ढकला वर ढकला व्हिडिओ असला बघायला नग. असले अर्पिता स्वच्छ आणि सुंदर बोलते, कळालं का?
तुम्हाला तर का नाही मी आहे म्हणून राहिली बघा, दुसरी एखादी असली असती का नाही मग तुम्हाला कळालं असतं कसं असतं.
मला बोलते बरं का मित्रांनो, दुसऱ्या कोणाला नाही, मलाच लय भांडती.
मग तुम्ही समोर आहे म्हणले तुम्हालाच बोलणार ना, भांडण पेटवून देता का तुम्ही आमची?